ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांगभलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021.
काळबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पलूस शाखेच्या वर्धापन दिनी शुभेच्छांचा वर्षाव, चांगभलं ठेव योजनेस उत्स्फूर्त प्रतिसाद. पलूस शहरात अल्पावधीतच लोकप्रिय ठरलेल्या Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूसचा पहिला वर्धापन दिन आज मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्र व कोकण कार्यक्षेत्र असणारी संस्था म्हणून सुपरिचित Kalambadevi cooperative credit society limited Talmavale संस्थेच्या शाखा पलूस शाखेचा पहिल्या वर्धापन दिनानिमित्त सत्यनारायण पूजेचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात संस्थेचे संस्थापक चेअरमन रमेश बाबूराव घाडगे, सर्व शाखांचे प्रमुख वित्त व लेखाधिकारी उमेश मोहिते यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, पदाधिकारी, सल्लागार ॲडव्होकेट विशाल कुंभार, अनिकेत तुपे, भोलानाथ जाधव, ज्ञानदेव गोरड, जगन्नाथ पवार आदींची उपस्थिती लाभली. वर्धापन दिनानिमित्त शाखेत शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस गटनेते सुहास पुदाले, संदीप शिसाळ, माजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय भोरे, शिवसेना ठाकरे गटाचे विनायक गोंदिल, शिवसेना शिंदे गटाचे प्रशांत लेंगरे तसेच पलूस शहरातील सर्व व्यापारी, बँक कर्मचारी तसेच सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, व्यावसायिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर यांनी संस्थेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन राहुल मोरे, पलूस शाखा प्रमुख प्रतीक्षा मोरे यांनी सर्वांचं स्वागत केले. यावेळी ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूसच्या वर्धापन दिनानिमित्त चांगभलं ठेव योजना या खास योजनेचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोने जिंकण्याची संधी मिळणार आहे. 5 व 10 हजाराची ठेवपावतीवर 16 सोन्याच्या चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस देण्यात येणार आहेत. या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी व्हाईस चेअरमन राहुल मोरे यांनी केले. तसेच यावेळी चांगभलं योजनेत सहभागींना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठेवपावती वाटप करण्यात आले.